आपण बघत आहात न्यूज मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे. परसोडी गावचे उपसरपंच प्रशांत कापगते यांनी संपूर्ण जनतेला 77व्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी प्रशांत प्रेमलाल कापगते, उपसरपंच परसोडी, तसेच युवक काँग्रेस महासचिव, भंडारा जिल्हा. सर्वप्रथम आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन. येणाऱ्या 77व्या स्वातंत्र्य दिनाच्या माझ्याकडून संपूर्ण परसोडी ग्रामवासियांना तसेच माझ्या संपूर्ण काँग्रेस पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना व संपूर्ण जनतेला माझ्याकडून कोटी कोटी शुभेच्छा. माझ्या संपूर्ण शालेय विद्यार्थ्यांना अशी नम्र विनंती करतो की आपल्या तिरंगी झेंड्याचा कसल्याही प्रकारे अपमान होणार नाही याची काळजी माझ्या संपूर्ण शालेय विद्यार्थ्यांनी घ्यावी. तसेच येणारा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहाने साजरा करावा एवढीच माझ्यातर्फे विनंती करतो. जय हिंद, जय भारत.